लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या वेळी महाराष्ट्र राज्यानं केलेल्या कामाचं केंद्रीय निवडणूक आयोगानं कौतुक केलंय. त्यामुळे आगामी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं तिथल्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राज्यातल्या अधिकाऱ्यांना केंद्रीय निवडणूक आयोगानं आमंत्रित केलं होतं. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी कार्यरत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी नऊ जानेवारीला दिल्लीमध्ये एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी समाज माध्यमांचा उपयोग आणि माध्यम देखरेख आणि नियंत्रण समितीच्या कामकाजाविषयी राज्याच्या कामकाजाची माहिती दिली. पत्र सूचना कार्यालय मुंबईच्या उपसंचालक जयदेवी पुजारी स्वामी, आकाशवाणीचे वृत्तसंपादक जीवन भावसार आणि मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या समाज माध्यम तज्ज्ञ पल्लवी जाधव यावेळी उपस्थित होते.